नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं MH कांदा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे Solapur, छत्रपती संभाजीनगर, Pune, नाशिक या बाजार समित्याचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक आहे 31 मार्च 2025. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे Solapur. आवक आलेली आहे 15,200 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 550 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचे दर आहेत 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Pune. आवक आलेली आहे 9540 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 850 रुपये प्रति क्विंटल. Pune बाजार समितीमध्ये कमीत कमी दर दिला जातोय. जास्तीत जास्त दर आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर Pune बाजार समिती येथे 1200 रुपये प्रति क्विंटल दिला जात आहे. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक आलेली आहे 3400 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 650 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचे दर आहेत 1900 रुपये प्रति क्विंटल. नाशिक बाजार समितीमध्ये जास्तीचा दर 1900 रुपये प्रति क्विंटल दिला जातोय. सर्वसाधारण दर आहेत 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 2550 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 600 रुपये. जास्तीचे दर आहेत 1650 रुपये, म्हणजेच 1650 रुपये जास्तीचे दर छत्रपती संभाजीनगर कांदा बाजार समितीमध्ये दिला जातोय आणि सरासरी इतका दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मिळत आहे. तर असेच कांदा बाजार भाव डेली अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.